प्रवासी, पर्यटक आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील व्यक्तींसाठी कोल्हापुरात आरामदायी निवासासाठी मुक्तसैनिक वसाहत इथं अद्विका स्टे होम्सची उभारणी केली आहे. त्याचं उद्घाटन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik आणि वैष्णवी mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. अनेक उद्योजक, भाविक किंवा पर्यटक कोल्हापुरात येतात. पुण्या मुंबईहून गोव्याला जाताना आधी कोल्हापुरात येऊन अंबाबाईचं दर्शन घेऊन पुढं रवाना होतात. कोल्हापुरात येणाऱ्या प्रवासी किंवा भाविकांना आरामदायी निवासासह उत्तम भोजन आणि सुविधा मिळाव्यात यासाठी कोल्हापुरातील जैनिश पुनातर आणि नितीन चौगले यांनी पुढाकार घेत कोल्हापुरातील मुक्तसैनिक वसाहत इथं पाच मजली अपार्टमेंट उभं केलंय. या अद्विका स्टे होम्समध्ये दहा रूम्स उपलब्ध आहेत. तसंच किचनसह वायफाय आणि सर्व आलिशान सुविधा उपलब्ध केल्या आहेत. फक्त बारा तासांसाठी अगदी वाजवी दरात अशा प्रकारे होमस्टेची सुविधा कोल्हापुरात पहिल्यांदाच सुरू झाली आहे. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik आणि सौ वैष्णवी mahadik यांच्या हस्ते या अद्विका स्टे होम्सचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर प्रकाश संघवी, सचिन पाटील, डॉक्टर रमेश निगडे, बिपिन रेड्डीज, पियुष पुनातर, स्नेहल संघवी, अमित होरा, सागर वडेर उपस्थित होते.